Good morning friends. आणि आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा आणि आज आहे लास्ट दिवस इन काश्मीर. आणि आता आम्ही निघालेलो आहे. बाबा, आपण कुठं निघालेलो आहे?
आज आपण आज घरी निघालोय आणि आज आत्ता आपण लाल चौकात जाणार आहे आणि त्याच्यानंतर नाही नाही शंकराचार्य मंदिरात जाणार आहे, नंतर लाल चौकात जाणार आहे.
ओके. आणि मग आपली फ्लाईट किती असते?
फ्लाईट 5 वाजता, 7 वाजता आहे. 5 वाजेपर्यंत पोहोचायचे आपल्याला, 2 तास अगोदर.
आणि ओके. आणि आत्ता आपण निघालो आहे ना,
आता निघालोय आपण शंकराचार्य.
आणि लगेज पण आमचं खाली गेलेलं आहे, कारण की आता मी जाणार आहे ना, मग चेकआउट. तर आता आम्ही आलो आहे आणि आम्ही इथंच बस लावलेली आहे आणि आता आम्ही रिक्षातून चाललोय, कारण की वरती जात नाही बस ना म्हणून. तर आताच आम्ही पोचलो आहे आणि ह्या जे पायऱ्या आहेत वरतीपर्यंत ते 207 आहेत. एवढ्या पायऱ्या आम्हाला चढायचे, मग वरती मंदिर येणार आहे. आणि आम्ही पोचलो आहे आणि हे काय आणि इथं आल्यावरती इकडचा व्ह्यू. तर आता आम्ही वरती मंदिरात चाललोय, मग तुम्हाला दाखवलं मंदिर कसं आहे. चला. हे जे मंदिर तुम्ही आता बघू शकता ते पहिलं सुलतान बादशाहनी पूर्ण डिमॉलिश केलं, नंतर ना हिंदू लोकांनी परत त्यांना रिबिल्ड केलं, म्हणजे परत बनवलं पूर्ण.
तर आता आम्ही दर्शन करून खाली निघालोय आणि तर आता आम्ही पोहोचलो आहे श्रीनगरच्या एअरपोर्टला आणि 7 वाजता श्रीनगर ते चंदीगडची आमची फ्लाईट आहे.
तर आत्ताच आम्ही लँड झालो आहे चंदीगड एअरपोर्टमध्ये. आणि सगळ्यात पहिले तर आम्ही एरोप्लेनमध्ये बसलेलो. एरोप्लेन लँड झाल्याच्या नंतर आम्ही त्याच्यानंतर आम्हाला बसमध्ये बसवलं आणि मग ह्या एअरपोर्टवरती सोडलं. तुम्ही पाहू शकता एअरपोर्ट. बाबा आहेत. आणि हे आता बोर्डिंग पास चेक करतात ते.
मुंह कोरथन चे सु मुंह करित।
आम्ही चाललोय आतमध्ये.
तर आताच आम्ही पुण्याच्या फ्लाईटमध्ये बसलोय आणि तुम्ही पाहू शकता आता. आणि आता आम्ही जाणार आहे पुणेला. आता आम्ही चंदीगडच्या एअरपोर्टला, आता आम्ही जाणार पुणेला.
आत्ताच आम्ही पुण्यामध्ये लँड झालो आहे आणि जसं तुम्ही बघितलं की आमचा प्लेनमध्ये केक पण कापला आणि एअर हॉस्टेसनी पण अनाऊन्स केलं. आम्हाला थोडा पण आयडिया नव्हतं की आज केक पण कापायचं, ते पण प्लेनमध्ये. आणि दरवर्षी 12 वाजता आम्ही केक कट करून आमचा बर्थडे सेलिब्रेट करतो.
Your attention, please.
We wish Miss Tanvi and Mr. Shaurya Hande a very happy birthday. Thank you.